नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. बाळकृष्णाच्या मूर्ती शेजारी ही मूर्ती ठेवल्याने भयंकर देवदोष लागतो. दोन, कधीच देवपूजेचे फळ मिळणार नाही. मित्रांनो, तुम्ही कधी विचार केला आहे का, घरात देवघर असते, त्यात ठेवलेली एक एक मूर्ती, एक एक वस्तू आपल्या आयुष्यावर किती खोलवर परिणाम घडवून आणते. आपण रोज देवाची पूजा करतो, आरती म्हणतो, देवाला नैवेद्य दाखवतो, पण लक्ष्मी येत नाही, सुख शांती येत नाही, सतत वाद, आजारपण, पैशाची कमतरता, मानसिक त्रास. असं का होतं? तर खूप गोड आहे, कारण आपल्याला न कळत आपल्या देवघरात एक अशी मूर्ती ठेवतो जी ठेवायची नाही. हो, बाळकृष्णाच्या शेजारी ठेवलेली चुकीची मूर्ती आपल्या आयुष्यात भयंकर देवदोष आणते. देवदोष एकदा लागला तर त्या घरात सुख, शांती, आरोग्य, पैसा काहीच टिकत नाही. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत, देवघरात बाळकृष्णाच्या मूर्तीच्या शेजारी कोणती मूर्ती ठेवू नये, का ठेवू नये, तिचा परिणाम काय होतो आणि जर चुकून ठेवली तर तो देवदोष कसा दूर करायचा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण यात सांगितलेले रहस्य तुमचे जीवन बदलून टाकेल. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी तुम्हाला लक्ष्मीचा आशीर्वाद हवा असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, तसेच चॅनलवर नवी जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा. देवघराचं महत्त्व. देवघर म्हणजे देवघराचा आत्मा. देवघर ही फक्त पूजा करायची जागा नसते, तर घरातील सकारात्मक ऊर्जेचं केंद्र असतं. देवघर म्हणजे काय, तर घरातील आध्यात्मिक बॅटरी आहे. इथे रोज मंत्रोच्चार, शंखनाद, घंटानाद, धूप, दीप, अगरबत्ती यामुळे देवी ऊर्जा निर्माण होते. सांगते यंत्रदेवा तंत्रलाभा, म्हणजे जेथे देवाचा वास असतो तेथे संपत्ती, आरोग्य, आनंद आपोआप येते. म्हणूनच देवघरात कोणतीही देव, कोणत्या मूर्ती कशा पद्धतीने ठेवायच्या यांचे नियम आहेत. कारण चुकून चुकीची मूर्ती ठेवल्यास देवघ देवघराचे सात्विक रूप बाधित होतं आणि तेथे निर्माण होणारी देवी ऊर्जा नष्ट होते. बाळकृष्णाच्या मूर्ती ही महिमा. भगवान श्रीकृष्ण म्हणजेच बालकृष्ण हे विश्वाचे आधार आहेत. बाळकृष्णाची मूर्ती म्हणजेच निष्पाप बालरूपातला आनंद, गोडवा, सुख आणि समृद्धीचे प्रतीक आहे. शास्त्र सांगते, रोज बाळकृष्णाचे स्मरण करतो त्याच घरात लक्ष्मी स्थिर होते. बाळकृष्णाच्या मूर्ती देवघरात पूजल्याने या गोष्टी घडतात. समृद्धीचा वर्षाव. ज्या घरात लाडक्या गोडच बाळकृष्णाची मूर्ती असते तेथे पैशांची कमतरता भासत नाही. निरागसता आणि प्रेम. घरातील तणाव कमी होऊन आपुलकी वाढते. पण याच बाळकृष्णाच्या शेजारी जर चुकीची मूर्ती ठेवली तर बाळकृष्णाची कृपा कमी होते आणि घरात देवदोष निर्माण होतो. भयंकर चूक. मित्रांनो, बाळकृष्णाची मूर्ती ठेवणे अत्यंत शुभ आहे, पण शास्त्र सांगते की त्यांच्या शेजारी काही मूर्ती ठेवू नयेत, कारण त्या मूर्तीमुळे कृष्ण कृष्णाची बालरूपातली शक्ती मंदावते. विशेष लक्षात ठेवायची गोष्ट म्हणजे बाळकृष्णाच्या शेजारी शिवलिंगाची मूर्ती ठेवू नये. का? कारण शास्त्र सांगते कृष्ण हे बालरूपात अनंत व आनंदाचे प्रतीक आहेत, तर शिवलिंग हे संयम, वीरशक्ती व तांडव शक्तीचे प्रतीक आहेत. ही दोन्ही शक्ती एकमेकांच्या विरोधी आहेत. बालकृष्णाजवळ शिवलिंग ठेवले तर घरात विरोधी ऊर्जा निर्माण होते आणि त्यातून भयंकर देवदोष निर्माण होतो. देवदोष म्हणजे काय? म्हणजे काय? देवाची पूजा करूनही त्याची कृपा न मिळणे, उलट अडचणी वाढणे. जेव्हा देवघरातील ऊर्जा बाधित होते तेव्हा देवदोष लागतो. देवदोष लागल्याची लक्षणे: घरात सतत अशांती, किर किरकोळ गोष्टीवरून भांडण, आरोग्याच्या समस्या, वारंवार आजार, डॉक्टरकडे फेऱ्या, पैशांचा अपव्यय, <clears throat> पैसा येतो पण टिकत नाही, स्वप्नात विचित्र दृश्य दिसणे, काळोख, साप, रड रडणारी मुले. ही मूर्ती शेजारी ठेवल्यास काय घडते? बाळकृष्णाच्या शेजारी जर शिवलिंग ठेवले तर काय घडते? लक्ष्मीचा नाश, लक्ष्मी स्थिर राहत नाही, पैशांचे नुकसान होते, कौटुंबिक वाद, नवरा बायकोत वाद, आई वडील व मुलांमध्ये दुरावा, मुलांचे अपयश, अभ्यासात लक्ष नाही, करिअरमध्ये अडथळे, आरोग्य बिघाड, रक्तबाध, डोकेदुखी, अनिद्रा, मानसिक तणाव, भयंकर स्वप्ने, कृष्णाची कृपा न मिळता वाईट स्वप्ने येणे, पूजेचे परिणाम कमी होणे, आरती मंत्रोपचार निष्फळ जाणे. देवदोषाची शास्त्रीय कारणे. धर्मग्रंथात उल्लेख आहे, कृष्ण म्हणजेच लीला व आनंद, शिवलिंग म्हणजे तप, विरक्ती आणि तांडव. दोन्ही रूपे अत्यंत प्रभावी पण परस्पर विरोधी आहेत. म्हणूनच त्यांच्या शेजारी ठेवले तर ऊर्जा संघर्ष होतो. वास्तुशास्त्रही सांगते, विरोधी तत्वे शेजारी ठेवल्यास घरातील सात्विक ऊर्जा कमी होते. म्हणूनच मित्रांनो लक्षात ठेवा, बाळकृष्णाच्या शेजारी शिवलिंगाची मूर्ती किंवा फोटो कधीही ठेवू नका, नाहीतर त्यातून निर्माण होणारा देवदोष तुमच्या आयुष्य उद्ध्वस्त करू शकतो. चुकून ठेवली असेल तर काय करावे? मित्रांनो, आता प्रश्न असा येतो, जर कोणी आधीच बाळकृष्णाच्या शेजारी शिवलिंग ठेवले असेल तर काय करावे? काळजी करू नका. शास्त्र सांगते, प्रत्येक चुकांना उपाय असतो. देव कधीच भक्ताला निराश करत नाही. उपाय: शिवलिंग वेगळ्या ठिकाणी स्थापित करावे. लिंग घरातील वेगळ्या कोपऱ्यात, विशेष ईशान्य दिशेला ठेवा. शिवलिंगासमोर दररोज थोडंसं पाणी व बिलपत्र अर्पण करा. बाळकृष्णाला स्नान घालणे. चूक सुधारण्यासाठी बाळकृष्णाच्या मूर्तीला दूध, गंगाजलाने स्नान घालावे. त्यानंतर पिवळा वस्त्र, तुळशी व माखनाना व नैवेद्य दाखवा. क्षमायाचना. हे बाळकृष्णा, आज्ञेने मी चूक केली, अज्ञाने मी चूक केली, मला माफ क्षमा करा, अशी प्रार्थना मनापासून करा. मंत्रजपाने देवदोष नष्ट करणे. शास्त्र सांगते की मंत्र म्हणजेच ऊर्जा. जर मंत्रोपचार शुद्ध भावनेने केला तर कोणताही दोष नाहीसा होतो.
देवदोष निवारण्यासाठी खास मंत्र. श्रीकृष्ण मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. रोज सकाळ संध्याकाळ एकशे आठ वेळा जपावा. मधुराष्टकम पठण. कृष्णाचे बालरूप आठवून मधुराष्टक वाचल्यास दोष नाहीसा होतो. पूजाविधी. दोष दूर करण्यासाठी काही विशेष पूजा केल्या जातात. तुळशी पूजा. पूजा करा. बाळकृष्णाला तुळशीपत्र अर्पण करा. शास्त्र सांगते की तुळशी बिना श्रीकृष्णाची पूजा अपूर्ण असते. दररोज देवघरात कापूर, लवंग, गोड घालून धूप करा. त्यामुळे नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. बाळकृष्णाची कृपा परत मिळवण्यासाठी दोष निवारणानंतर बाळकृष्णाची कृपा परत मिळवण्यासाठी जन्माष्टमी उपवास. कृष्ण जन्माष्टमीला उपवास व जागरण केल्यास सर्व पाप नाहीसे होतात. कृष्णलीला वाचन. भगवद्गीता, विष्णू पुराणातील कृष्णकथा वाचणे. अशा प्रकारे जर तुम्ही चुकून चुकीची मूर्ती ठेवली असेल तरीही उपाय करून दोष नाहीसा करता येतो. देव नेहमी क्षमा करतो. भक्त भक्त भावनेने व श्रद्धेने त्याची आठवण केली पाहिजे. बाळकृष्ण मूर्तीचे पौराणिक संदर्भ आणि महत्त्व. श्रीमद भागवत महापुराण दहावा स्कंद. श्रीकृष्णाचा जन्म, लीलाचरित्र आणि बालकृष्णाची क्रीडा यांचा सविस्तर उल्लेख भागवतात आहे. भागवत म्हणते, ज्या घरात बाळकृष्णाचा वास असतो त्या घरात नंदाबाईसारखा आनंद स्थिर राहतो. दोन. विष्णू पुराण. विष्णू पुराणात कृष्णाला विष्णूचा अंश मानले गेले आहे. कृष्ण तू भगवान स्वयं. कृष्ण म्हणजेच भगवान स्वतः आहेत. म्हणूनच बाळकृष्णाची मूर्ती ठेवणे म्हणजे स्वतः भगवान विष्णूला आमंत्रित करणे. तीन. गर्गसंहिता. गर्गाचार्यांनी नंदराजाच्या घरी येऊन नामस्करण संस्कार केला. नामस्करण संस्कार केला. त्या त्यांनी सांगितले, अहम ही सर्वदेवान अभिव्यक्तिरीसिता. हा बाळकृष्ण म्हणजे सर्व देवांची मूर्ती रूप आहे. त्यामुळे बाळकृष्णाची मूर्ती देवघरात ठेवली तर इतर सर्व देवतांची कृपा मिळते. चार. महाभारत शांती पर्व. युधिष्ठिरांना भीष्माने सांगितले की कृष्ण भक्तीमुळे पाप नाहीसे होते. कृष्ण हा दीनाचा मित्र, भक्ताचा रक्षक आहे. म्हणूनच बाळकृष्णाची मूर्ती केल्याने बघा घरातील पाप आणि दोष नाहीसे होते. म्हणूनच बाळकृष्णाची मूर्ती देवघरात ठेवणे म्हणजेच तुमच्या घरात लक्ष्मी, आनंद, निरा निरागसता आणि ईश्वराची प्रत्यक्ष कृपा आमंत्रित करणे होय. शास्त्र सांगते की प्रत्येक देव आपल्याला गुप्त संकेत देत असतो. बाळकृष्णाची मूर्ती देवघरात ठेवली तर ती मूर्ती नुसती शोभा नसते, तर एक जिवंत ऊर्जा असते. देवघरातील बाळकृष्णामुळे होणारे अद्भुत अनुभव.
अनेक भक्तांनी अनुभवले आहेत की बाळकृष्णाच्या मूर्तीमुळे घरात चमत्कार घडतात. भगवंत पुराणातील संदर्भ. यशोदेने बाळकृष्णा यशोदेने कृष्णाला बाळरूपात पाहिलं, पण त्यांच्या तोंडात तिने संपूर्ण ब्रह्मांड पाहिलं. याचा अर्थ बाळकृष्णाची मूर्ती घरात ठेवली की तुमच्या छोट्याशा घरात संपूर्ण ब्रह्मांडाची शक्ती व कृपा वास करते. मग असा बाळकृष्ण जर आपल्या देवघरात असेल तर आपल्या त्यांच्या शेजारी विरोधी ऊर्जा निर्माण करणारी मूर्ती, शिवलिंग किंवा इतर चुकीची मूर्ती ठेवून देवदोष का ओढून घ्यायचा? लक्षात ठेवा, बाळकृष्ण म्हणजेच आनंद, सुख, समृद्धी. पण चुकीची मूर्ती शेजारी ठेवल्यास हा आनंद नष्ट होतो. म्हणूनच चूक झाल्यास लगेच उपाय करा. कृष्णाला स्नान घाला, तुळशी अर्पण करा, मंत्रजप करा, दान करा. मित्रांनो, देवघर हे घराचे आत्मा असते आणि त्या देवघरात बसलेले लाडक्या बाळकृष्ण म्हणजेच आपल्या जीवनातील खरा आनंद आहे. म्हणूनच आजपासून एक गोष्ट ठरवा, बाळकृष्णाची मूर्ती नेहमी पवित्र ठेवा, योग्य ठिकाणी ठेवा, त्यांच्या शेजारी चुकीची मूर्ती कधीही ठेवू नका. असं केलं तर देवदोष नाहीसा होईल, घरात लक्ष्मी स्थिर राहील, मुलं प्रगती करतील आणि आयुष्यभर आनंद, आरोग्य, समृद्धी तुमच्यासोबत असेल. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच व्हिडिओसाठी बेल आयकन दाबून ठेवा.